आता आम्ही गुढी वडून निघालोय रस्त्याने. तर मावशी पोरं घेऊन रिक्षाने चालली मोर.
कसं कसं नाही
अरे आत बस बा,
समजे जमले की
बस आत. का तर उन्हाचं पाय बी बाजत्यात, चपला घालून चाला ना ते. का तर चपलाने फोडा आलं पायाला चालून चालून.
पोरं माग आहेत म्हणलं.
नाही नाही मावशी तू मागच बस,
आई इथं तू पालतो पालतो पालतो.
अरे मला माग बसू दे.
नाही
बसून यायला.
पुढे आहे का जागा?
अरे अरे नीट धर का.
हा
गाड्याचा आडवं बिडवं पळू नका उतारल्यावर.
नाही पण
आणि पा
हा
मावशी पोरांच्या ध्यान ठेव. दीपाच्या पायाला तर फोडा आल्या तर अंगठ्याला, दोन्ही बाजूला दोन करंगळीला बी आला आणि एका अंगठ्याला आलाय. असं तीन फोडा आल्या दीपाला. का तर ते गाठातनं पण चालत आले आख्या घाटातनं. दुसऱ्या दिवशी बी आखी रनिंग म्हणजे एक मजल म्हणजे दोन मजली तर फुल चालत आले ते. मोठा मोठाल्या त्या मजली होत्या, त्याच्यामुळं दीपाला आलं फोड. आता बायचं गोड मोर घातलंय आता एकटे असल्यामुळं मग त्यांना मोर वाढायला लावलं. आणि अर्चना हाय माग, सागर हाय गोड्याव. टाका इकडं सर, इकडं सर बा, सर या बाजूला. का राहिली का लांब? एका बिकार गेल्यावर साराय थांबायला लागतंय. खासदाराला घेतलाय बांधून, तो चालतो पण वाकडा तिकडा पळायचं भ्या वाटतंय गाड्याला. गाडीवाला असा हारणा दिला की गुढी घाबरत्यात. गाडीवाला उलट ज्याच्या गाड्यात हारणा द्यायला पडेल सर बा. त्यांना म्हणलं का वाजवू नको, उलटी ती जास्त वाजवणार. दे इकडं. असं एकार गेलं की सारायला लागतंय. एकार जातंय वय
दगड पडायला पडलं होतं.
पूर्ण
पाठी बांधली नव्हती.
खरं. आणि मग काय काय पडलं काय माहित.
नाही
सागर पडेल सर,
गाठ गेली का?
वडू का सागरला लावायचा होता तर सागरची भीती वाटते मोर लावायला. मावशीला एवढी दोन चार पोरं म्हणलं ऐकायची नाही ती, त्यांची दोन आणि आमची दीपा दादू आणि सागर पाचवा मग झाला असता. पण म्हणलं सागर बी बसलाय गोड्या बाबाला आणि त्यांच्या बरं लावावं तर बिया वाटतं या. तिथं बी गाडीतनं उतारल्या उतारल्या गापकुनी कुणाका पळायचं बिया, म्हणून सागरला नाही लावला. आते गेले तर मेंढ्या का का तर मेंढर जरा अडचणीतनं जायची होती मळ्याच्या वावरातनं. काय वा प्या प्या ताण लागली पोरं बरे झालं लावली त्या.
चालवलं तुम्हाला काय
तिला काय होत
जरा बरं वाटतं, चालणार नाही चालणार.
हा का तर उन्हाची चालल्याच्या नंतरच पोरांना लावायचं. आता मोठ्याने माणसाला आजारी पडते म्हणल्या पोरं तर काय.
खरंच छान वाटलं भेटून तुम्हाला. मस्त तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही नेहमी. खूप छान आहे, छान असतं.
हा का सुंदरच का?
आम्ही जुन्नरचे, जुन्नर पण लोणावळ्यात राहतो.
हो हा का होय,
आमचं काही शूटिंग करू नका.
असू द्या असू द्या. तुम्ही एवढं आम्हाला बघता मग एखाद दिवशी तुम्ही दिसा नाही याच्यात.
भाऊंना सांगा. नाही नाही, भाऊंना सांगा खूप छान असतात व्हिडिओ.
हा
हा, मला पोरांना सांगा, पोरीला चांगलं शिकवा, मोठ्या पोरीला.
बर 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 हा तिकडच येते, तिच्या आत्याकडे घालवली.
तिकडे आहे ना ती, आत्याकडे घालवलं. आत्यासारख्या सगळ्या पोरी नोकरीला लावा.
बर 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 ठीक, चला मग.
चला चला, नमस्कार.
हा
सागर, सागर शाळेत घाला.
सागर टाटा कर. नाही दादा नाही, काय नाही, कोंबडी पण नाही आणली. हा चलत आहे. हा असं रस्त्याने चालता चालता आपलं सबस्क्राईब भेटलं तर त्याच्यासाठी दोन मिनिटं थांबाय पण लागतंय, कारण त्या एवढं आपल्याला आवडीने बघतात आणि आपण मोर बिराड वाढायचं म्हणल्यावर ते पण बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळं मग आम्ही दोन मिनिटं का ना त्यांच्यासाठी बोलायसाठी वेळ देऊन वेळ घेऊन म्हणजे थांबतो. कसं काय रिक्षाने वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटत.
मोर येऊन उतारली मावशी पोरांना घेऊन. मग पायाला बघू फोड कसं कुठं आलाय.
किती फोन पुढे आले, चालता येत नाही. इथे एक आणि इथे फुटलं फोड आता.
जाऊ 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 इथला बी फुटला नाही कुठचा जाऊ.
ठीक आहे बाबा,
मग मोरा कर पाय खरंच ग
इथे दुखतोय.
दुखतोय ना.
चपल्या घालून घेत नाही.
नवीन बीची आपला घेतल्या टिपाला, पण त्या नवीन पण लागले ना बा. होय का मावशी, दारणाचं काय करायचं?
हा, काय आता बरं, चला.
हा मोर का
अजून किती लांब आहे थांबलं?
लय लांब आहे बाळा अजून.
पाच सहा किलोमीटर.
हा सायकल सायकल
कुठं लावायचं तुम्हाला आता? सारखं सारखं रिक्षाने असतं करा.
सायकल मीटर नाही.
गाड्या नीट चालाय बा, नीट चाल. चल मोरे घेऊ, मोरे घेऊ, चला. अरे हातात कायला घेतलं चपला?
पाय पाय काय फोड आलं, चालता येत नाही.
दुखतोय पोट.
हा, चपल्या घातल्या पळ फुटते ते.
अरे पण गडीभर घाल बाय, ऊन पाय बसते, परत पायाला फोड खाली तळव्याला येते मग.
येऊ दे.
हा हातात घेऊन चालतात का बाय?
नाही दुखत. कसं
आता जा थोड्या वेळ मग उभं राहू कुठतरी व्हायचं.
एक तर माझ्या
खाली पाय दे पा.
आलाय बात.
डांबरीव ना तरी नको चालू, खाली चाल. डांबरीव जास्त बसते. चल मोर चल दादू. आता आम्ही बेराडा पाडाय जागा बघाय आलो होतो. बेराडा उभी केल्या तिकडच. हा ना, म्हशीवाले बसून देत नाहीत त्यांना बी त्यांच्या चित्राबाजा बघायला लागते. ह्याच्यात नको ना? होय मावशी, होय का? ह्यात नको ना?
पाडा बाया, पुढे बी पाडा मला काय.
ह्याच्यात ह्याच्यात हा
पाडा. म्हशीवाल्याचं व्यापार. आता कसं पाऊस लय झाली ते त्या टायमाला पाऊस लय.
होय, पण हे पटांगण हे गेलेले असं की गेलेले राहणार नाही.
पाडा.
बेताड झाले इकडे. हा आता सगळं वज लावून घेतलं. अजून एक पसारा गोळा करायचा आहे. पसारा गोळा करून मग पाण्याला जायचं. या पोरं बी भुक्याल्या जेवाय बसले दादून दीपा. सागर तुला नाही भूक लागली होय?
पाणी.
सागरला पण जेवायचंय. आता निघाले गावात दळायला, पाणी बिणी आणून दिलं.
हा हा
आणि पोरं खेळत्यात, अर्चना आहे सारपण गोळा करते, मावशी दोघी निघालोय आता दळाय. तरी बाबा हे शेतकरीत बरं आहे ना मग?
हा बरं आहे.
पाऊस कस काय झाला?
रगड झाला पाऊस, पाणी आहे ना शेताने.
रगड झाला ना शेताने
ती तीन दिवस बिराड उपाशी होती.
आमची ना.
हा, इथं खाली ती एक बाई होती रा-
इथं एक वाडा होता, चला गावात येताय होय.
हा, आम्ही गावातच निघालो.
होय.
आणि काय पहिली धनगर, जुनी धनगर होती, मग काय त्याचे लुगडं कुठं, त्यांचा काय कुठं, तेव्हा त्यांचा जमाना निराळा होता ना, आता जमाना जी निघाला.
हा कसला झिंग निघाला का?
आणि मग काय,
प- पहिला जमाना कसा होता?
पहिला जमाना कसा होता?
हा
पहिला जमाना त्या गोल साड्यावाल्या नव्हत्या.
नव्हत्या ना मग
मग बाया काय धनगरी पहिल्या होत्या, लय भारी.
लय भारी ना पहिल्या धनगरने आमच्या, खरंच भारी होत्या पहिल्या.
हा, पहिल्या जुने ना, जुने लय
हा पण पहिली माणसं मर्जीवान होती लय.
मरी हा मर्जीवान होती पहिली माणसं.
हा लय मर्जीवान.
मग
असं माणूस जर आलं तर लाजणार, लाजरी बुजरी आमची माणसं असायची पहिले धनगराचे.
तो बाबू धनगर होता ढोलपुरीचा.
डवळपुरीचा का?
हा,
हा
ते एवढ्या जागी एवढं ह्या गावातून तो हल्ला नाही,
होय, इथं असायचा का तुमच्या शेतात का?
इथं जायचा. हा, इकडे बसायचा ना.
हा हा हा
अरे आठ जण लेक होत त्याला, त्या बाबू धनगराला आठ जण लेक होत.
होय. आठ जणी का?
मग गेलं ते.
मग भरपूर होत. हा ना.
मग आता तो एक लाल्या, तो कुठे बकरीवाल्या चाकरी, तो पांजे ते त्या इथं चिकाच्या घर बांधलं, ते इथं त्याचा ऍक्सिडेंट झाला ना, बायकोचा नवरीचा त्या कंपनी बशी.
हा हा हा
ते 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 रेल्वे ना रे आगन गाडी ना.
हा नाही, ती तिकडे कंपनी गाडी आली,
हा गाडीच की मग तीच.
ती तिला महिंद्रा कंपनी आहे ना, तिथं राहायला बिराड होतं त्याच, आणि ती झोपली होती,
हो हो आहे माहिती. होय.
हा
ती डायरेक्ट गाडी आली त्यांच्या अंगावर.
अरे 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 अंगावूनच होय.
हा, रात्रीची
बकरी नव्हती का?
अरे देवा.
बकरी
बकरी बसली ती वाडा बायला,
होय, म्हणजे गाडीवाल्याला दिसलं नाही का?
त्याने काय बायला गाडीवाल्या अंधारात रात्रीचा.
रातचं झालं का? अरे अरे
ती रोडवर काय?
मला बस सकाळी कळलं, म्हणलं त्या धनगराच्या अंगावर गाडी गेली, त्याचं पाय तुटलं, त्याची बायको खाला झाली.
हा अरे अरे अगं मावशे, कंपनीच्या मोरनं रस्ता असतो का?
मग हा, ते म्हणतात
हा
त्या रस्त्यावर आपल्या का गाड्या येणारा जाणारा, आणि ते पाऊस येत असेल बिराड मांडला असेल तिथं.
त्या महिंद्रा कंपनी आहे ना, पाऊस ना उन्हाळा होता.
अरे अरे उन्हाळ्याचं होय.
होय,
काय रे देवाचा
आणला असेल निबार जागा असेल बाया.
शिमग्याचा आहे ना.
असं ना कुणा कुण वाटे बाबा इकडं ना?
हा, सरळ जायचं खाली. हा, तो बांज्या बांज्या बाबूचा पोरे,
होय. पहिले आमच्या लोकांची आणि तुमची लय ओळख असेल मग.
अरे लय ओळख होती.
तीन तीन हजार बकर होते त्या बाबू, दोन गडी होते बकरी वाळायला.
आता होय.
गेलं ते कामात.
हा
मूर्ती मांडू आहे का माहिती?
हा मूर्ती मोड आहे की माहित.
मग ती तुझी धनगरी तर बसली होती माझ्या वाड्यात.
आम्ही बी बसलो होतो एकदा.
तिथून लई झालं ते माझ्या मातीची बहीण होती माती.
हा मग करोनाच्या काळात नव्हतो बसलो तुम्ही. रुईची फुलं खायचा म्हणत आणि कनुरा व्हायचा नाही.
हा रुईची फुलं काय. हा हा
खरोखर होतं ना ते. कनुरा होत नव्हता का ती फुलं खाल्या
पांढरी फुलं खायचा, पांढरी फुलं
तुम्ही खाली आमच्यात एकदा तवा.
खारी खारी.
आणि मग आम्हाला म्हणायचा पुरी वय खा कनुरा व्हायचा.
आणि
बाबा टीव्हीला दिसता ना तुम्ही टीव्हीला.
हा आमच्या का?
हा तुमच्या पण.
होय
हा बघता ना टीव्ही तुम्ही?
बघतो की.
हा मग दिसता.
आता किती वाजता? संध्याकाळ सातला का?
हा
सात वाजता
हा उद्या येईन उद्या.
उद्या येईन का? आणि तिकडं कुठं चालेल?
हा कोणा इकडं होय. हा बाबा रस्ता दाखवायला.
उद्या येईन का सातला?
हा येईन येईन.
गाड्या जाऊ दे.
बिचाऱ्याने चांगलं आणलं ना आपल्या गावात पालत वाट. आपल्याला एवढी वाट आपण कुणाका तरी गेलो असतो दुसरीकडे. येडं मारे ते बाबाच्या घरापाशी किरणे वाटत बसायला तिकडे आहे मावशी.
हिची कॅशियर काढ,
हा
आई काढ.
टीव्हीला दिसत तर गहू दिसत नाही.
हा दिसते की टीव्हीला.
हा दाखव दाखव ना कॅशियर.
हे काय दाखवलं की
या बाबाची काढून आणायची ना वरून माळ्यातून काढ गावातून तोपर्यंत.
आणली आणली, ए दाखव तिला, दाखव.
बाबाच बी आणली हवं.
गाडीत गाडीत आणली सारी वाट्याने. गाडीत गाडीत आणली ना.
हा काय दळण करताय काय?
हा.
बोल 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 तिच्या संग.
<laughs>
गहू शिते, दळण करते.
बोलते की त्यांना काय झालं बोलाय. हा तेच ना.
आम्ही मुके काय
चला मग उशीर झालाय. <laughs>
या सकाळची प्यायला बाबा आपल्या बिराडाव सकाळी.
या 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 बिराडा या. त्या पाणी पिऊन आपलं सकाळचं चालू आहे वाटतं.
का मामा कुठे गेले होते?
रानात तिने धनगर त्यांना मध्ये गिरण पुढे मध्ये चला.
ते आलं तर शेताव.
भरपूर वेळा पाहिलेल्या, म्हणजे
आता तुम
हा मी पण म्हणते ना, मी पण पाहिजे.
नवीन नवीन जशा व्हिडिओ पडतील ना तशा पाहायची, पण मी त्यांच्या चेहऱ्याकडे बघते.
म्हणून मी तुला डायरेक्ट म्हणले तू बाण आहे का बाण आहे म्हणून मी डायरेक्टच म्हणले. आता काढ आमचा हे डोकं नाही पदर काढ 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 मोर दे बाण आहे म्हणून.
असू दे की काय आहे त्याला.
आता पदर नाही तर साड्यांना पण पदर नाही.
त्यांचा नवरा पण किती भारी बोलतोय.
बरोबर आहे.
हा लय भारी.
हा, यांचा नवरा पण चांगला. त्यांचे व्हिडिओ आहेत ना.
हा मी त्याला लगेच ओळखलं, म्हणले बाण आहे म्हणून लगेच म्हणले तिला पण म्हणले म्हणू कशी?
बघितले आम्ही पण आम्हाला काय नक्की तुम्ही हा. आता वळख.
banai.
हा नाही ना.
आताच गोड्यावरून बिराड पाडलाय, पाणी भरलं आणि पहिलं दळायला दोन दिवस झालं आम्हाला पीठ नव्हतं. हा तर एक बाबा तिथं ते शेतवाला
पावसाने लय दैना केली.
हा गेली
भेटलं, मग ते बरोबर गिरणीत घेऊन आलं तुमच्या इथं, आम्हाला पोचावलं गिरणीत आणि मग गेलं ते माग.
घेऊन आले. होय.
हा
आपलंच असून कोणीतरी ते हे हरी नाही का, हरी भाजी मस्त पाट्यावरती वाटण बिटण, ते खोबऱ्याचा तुकडा, तेवढीच मिरची, तेवढंच लसूण, मस्त बनवलेली भाजी.
हा हा. नऊवारी साडी घातली का सहावारी? सहावारी.
पण ती भाजी पाहून तोंडाला पाणी आलं, पण मी बनवायला गेले मला कुठं जमली तशी.
सहावारी.
<laughs> हा.
नाही तिला दुया बिया लय लागते ना.
लय झालं असं पावसामुळे लय हाल झाला. अगदी पहिली व्हिडिओ काढली तेव्हापासून मी पाहते.
ते मालक आहे का बसलेले?
हो ना.
हा.
हा
बसलेले मालक आहे का? बसलेले मालक आहे का?
त्यांचे सगळेच कुटुंब, कोण कुठं गेलेला असतो, कोण कुठं, पदर मात्र सारख्या सावरतात.
दीर असते ना दीर. हम्म.
<laughs>
पदर असाच असतो सारखा.
आता दळण दळून निघालो माघारी. त्या ताईने पटक्याने आमची दळण दळून दिली लगेच. आणि त्या आजोबांनी पण बरोबर आम्हाला गिरणीत नेऊन सोडलं, मग ते आपल्या घरी गेलं. डायरेक्ट आमच्या सोबतच आलं आणि आम्हाला त्या गिरणीमध्ये नेऊन सोडलं. होय मावशी, नाही तर आपण लय फसलो असतो.
हा. चुकलं असतं, बाजूला गेला.
हा नाही म्हणजे इचरी ती ह्याला इचर त्याला इचर.
हा ये सर. मग काय
त्या आजोबांनी सरळ म्हणलं माझ्या मागं चला तुम्ही, तुम्हाला बरोबर गिरणीत नेतो मी आणि मग मा जातो घरी.
वाटवलं वाटव.
हा वाट वाटणी नेमकं मधनं मधनं आम्ही याड्यावर गेलो असतो. या वावरांनी सगळं पाणी असं तर म्हणलं असतं या चिखलात कायला शिरायला, आपलं चला सडकणी. मग सडकणी माझी याडा होता, पण त्या आजोबांनी मधनं शॉर्टकट रस्त्याने आम्हाला गावात नेलं. दळून आता चाललोय माघारी. आता आम्हाला जास्त वर अंधार पडतोय काय, बरंच लांब गावात आलोय.
आहे ना.
दोन दिवस झाला आम्हाला पीठ नव्हतं. रात्री ते दळायला गेलं, दळण घेऊन आख्या गिरणी बंद, जेवढ्या गिरणी होत्या त्या आख्या बघून आलं. आणि मग परत ते दळण तसंच माघारी आणलं. मग आता आम्ही बिराडा पाडल्या पाडल्या पाणी भरलं आपलं. पहिलं म्हणलं दळण दळून यावं.
काय काय पुढं मला नाही आवडत.
धर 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 धर, चूल पेटवून भात घातला काय अर्चना?
मला बसलंय.
मेंढका बिगडी आला वाटतंय का?
हम्म, मला आवडत.
शेळ्या काय चारा नेल त्या काय तुम्ही?
शेळ्या जरा नेल तेव्हा झाड पाली आहो मेंढरामध्ये
चांगल्या फुगवून आणल्या वाटतं.
चरा गावा म्हणलं जरा काटा कुटा खातील.
होय.
आता इकडे सगळं बाबळीचे झाड आहे इथं, त्याला आपले वालका म्हणून काटा कुटा खातील.
हा खात्यात ना.
खरंच वाढलं ना मस्त ठिकाणी पाडला.
चांगलं आहे ठिकाण, निर्मळ आहे.
चांगलं आईनं किसन मेंढरा मी शेरडा एक तास दोन तास दीड तास झाला.
होय. हा का?
आज मेंढरा तुझा दळा गेली ती काय भेटलं का दळा?
हा हो, जांभूळ.
भेटलं ना
हा, सबस्क्राईब भेटले बऱ्याच तिथं.
मग <laughs> जांभळमध्ये आज आम्हाला पण रानात भेटले येता येता फाट्या.
हा, जे ते म्हणतात या तुमच्यासारखीच एक बाई आहे ना.
कोकर गेलाय त्यांच्यामध्ये.
हा ना,
हं. का तूच आहे?
एकलंच इथं वरडायला लागलं दिलं सोडून.
आई दमली असेल ना. कुठपर्यंत नाही गेलं तिकडं मुर
लांब गेल्या होत्या त्या हवेपर्यंत.
हा तिथं मागा फिरायला याला काटा कुठा बरा गावला.
मग काय तिथनं फिरावल्या माघारी. बरं का सुबा सुबाबळी उभी व्हायला वाटते.
हम्म, खाली बाबळे सुबाबळे खाला, बाबळेचा पाला, परत त्या इलायती बाबळेचा पाला, इलायती
हा, ते बाबा भेटले होते आम्हाला इथं, ते करुणाची फुलं औषध.
कोण रे ते रुयाची फुलं खाणार होय.
हो, त्यांनी नेलं गिरणीत.
असं झालं होय.
हा, इथनं जे नेलं ते गिरणीत सोडलं, मग घरी गेले ते आपल्या.
तेव्हा दोन दोन हजार एकवीस साली आपण आधी आलतो नाही
हा, त्यांच्या वावरात त्यांना सांगितलं वावरात. हा म्हणलं तेव्हा बसला होता तुम्ही.
तेव्हा मग ते रुयाचे फुलं खात होतो.
हा,
आपलं ते सकाळ धरून चाललंयच की रुयाची फुलं खायला तिथं बसायला जायचं, रुयाची फुलं खाली.
ते बाबा नेमकं आलं, म्हणलं सकाळी याच्या प्यायला येतो म्हणलं.
होय बरोबर भेटते मग वळ नाही वाया.
काय ओळख वाया नाही जात.
मग काय, मेंढर नाट गेली आपली.
ओळख नाही वाया.
खरंच.
आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.